सॉरी, तुम्ही खूप बैठका घेतल्या त्यांच्यासोबत. 2 दिवस बैठका ज्या आहेत त्या घेतल्या, दोनदा तुम्ही भेटलात, प्रशांत जगतापांसोबत चर्चा केली, पण त्यांनी शेवटी तुमचं ऐकलं. खूप जवळचे एक होते ते तुमचे, कारण प्रत्येक वेळेस तुम्ही
रोज नई सुबह होती.
ताई, 6 तास चर्चा केली 2 दिवस तुम्ही प्रशांत जगतापांशी, तरी देखील प्रशांत जगतापांनी राजीनामा दिलेला आहे.
रोज नई सुबह होती है.
नेमकी त्यांची अडचण काय होती ताई? 6 तास बोलण्यात तुम्हाला काय जाणवलं नेमकं?
नाही ताई, पण त्यांनी राजीनामा दिलाय, पक्षाचं नुकसान झालंय असं तुम्हाला वाटत नाही का? कारण त्यांची जी भूमिका होती तुम्ही समजून घेतली, मात्र त्यानंतर काही तोडगा निघाला नाही म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला. रोज नाही सुबह होती ती आहे ताई, पण
रोज नई सुबह होती है.
पण त्यांची अडचण काय होती ताई? 6 तासाच्या चर्चेमध्ये नेमकी त्यांची अडचण काय जाणवली?
माझं पोट खूप मोठं आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार आहेत का? काल एक बैठक
आणि तो फायनल झाल्यावरच ते शशिकांत शिंदे साहेबांना ब्रीफ करतील.
नाही, पवार साहेब संजय राऊतांवर नाराज आहेत का? कारण मुंबईमध्ये मुस्लिम ठिकाणी राष्ट्रवादीला जागा दिली.
एकतर आदरणीय पवार साहेब कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये इन्व्हॉल्व नसतात. ही आजची गोष्ट नाही, गेले 20 वर्ष आदरणीय पवार साहेब देशाच्या नेते आहेत. देशाच्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या सगळ्या किंवा मोठ्या देशाच्या पॉलिसीज असतात, त्याच्यात आदरणीय पवार साहेब लक्ष घालतात. तुम्ही पण आता 10 वर्ष, तुम्ही यंग आहात सगळे खूप, पण 5-10 वर्ष तर तुम्ही करतात ना सगळे तुमचं रिपोर्टिंग. गेल्या 5-10 वर्षात आदरणीय पवार साहेब जिल्हा परिषद कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये इन्व्हॉल्व नसतात.
पण राज्य स्तरावर.
ताई, किती जागा आपण पक्ष म्हणून तुम्ही किती जागांचा?
मला पुण्याचा डेटा माझ्या हातात नाहीये, पण राज्यातून सगळ्याच ठिकाणी सगळीकडेच नेगोसिएशन चाललेले आहेत. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, आम्ही म्हणजे it is in.
जाते, म्हणजे तुम्ही महायुतीत सहभागी होताय का?
नाही, मी काय स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
त्यांनी सांगितलं तसं महायुतीला कुठेही बाधा होणार
असेल ना, अहो, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ताई, दोन्ही मनसे आणि शिवसेना एकत्र झाल्यानंतर भाजपवर टीका करण्यात आली वेगवेगळ्या माध्यमातून की अशा प्रकारे आता ते सत्तेसाठी एकत्र येत आहेत किंवा वेगवेगळ्या येतात.
सत्तेसाठी एकत्र आले.
कशा प्रकारे बघतात आज सगळा तो?
हे बघा, मी सगळीकडे बघतच नाही. दुसरे के घर में मुझे झाकने का शौक ही नाही. एक तर मला वेळही नसतो कामातून आणि मला इंटरेस्टही नसतो. एखादे दोन चांगले पक्ष ज्यांचे कौटुंबिक संबंधी आहेत आणि अनेक वर्षात त्यांनी या राज्याची, देशाची सेवा केलेली आहे, असे दोन लोक येतच असतील तर त्यांना अर्थातच शुभेच्छाच दिल्या पाहिजे. आणि माझ्यासाठी ठाकरे कुटुंब एकत्र येणं ही माझ्यासाठी एक इमोशनल गोष्ट आहे. त्याच्यामुळे ते दोघं एकत्र आलेत ह्याचं मला इमोशनली, कारण का मी फक्त राजकारणी नाहीये, माझ्यात अजून एक माणुसकी जिवंत आहे.
ताई, तुमचा असा प्रयत्न आहे की काँग्रेसला पण सोबत घेतलं पाहिजे,
काही परत
अर्थातच नेहमीच राहील.
पण वडेट्टीवारांचं असं म्हणणं आहे की पुण्यामध्ये आम्ही स्वतंत्र लढू म्हणून.
ठीक आहे ना, कसं आहे,
आणि मोहन जोशींनी तसा जो डेटा आहे तो वरिष्ठ पातळीला सांगितला.
माझ्याकडून प्रयत्न मी करत राहणार ना. त्यांनी काय निर्णय घ्यायचा तो काँग्रेस पक्षाचा निर्णय असेल, माझ्याकडून प्रयत्न शेवटपर्यंत होतील.
ताई, पुण्यात युतीची
काही राज्य स्तरावर महाविकास आघाडी जी होती विधानसभा लोकसभेला, ती आता स्थानिक स्वराज्य संस्थेत कुठंच दिसत नाही. राज्यात प्रत्येक पक्ष स्वबळाची.
ती कधीच नव्हती. आम्ही आणि
तुम्ही सातत्यानं म्हणताय की आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत, मात्र आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढल्या तर आम्ही वेगळं लढू असं विजय वडेट्टीवारच म्हणताय.
अहो आम्ही अहो तुम्ही खूप वयाने लहान आहात, तुम्हाला आठवत नसेल, म्हणजे माहिती पण कदाचित नसेल, कारण का तुम्ही खूप यंग रिपोर्टर्स आहात. 18 वर्ष जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र करायचे ना, आमचं सरकार होतं, तेव्हा आम्ही कुठलंच इलेक्शन कधीच एकत्र लढलो नाही. आम्ही नेहमीच, कारण का हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, तिथे जर सगळ्या आघाड्या जर अशा होत राहिल्या तर कार्यकर्त्याला तिकीट कधी मिळणार? म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 18 वर्ष सत्तेत एकत्र होतो. आम्ही लोकल बॉडीचा एकही इलेक्शन एकत्र लढलो नाही, एकही नाही.
त्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित होण्यावरती आज किंवा उद्या शिक्कामोर्तब होणार आहे अशा बातम्या आहेत काय?
नाही, चर्चा चाललेल्या आहेत, पण फायनल त्याचा एक निर्णय जे होणं गरजेचं आहे, तो फायनल प्रस्ताव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बोलणं संयुक्तिक होणार नाही. प्रयत्न सगळ्यांचे सगळे चाललेत का? तो हो, अर्थातच चाललेले आहेत.
तुम्ही उपमुख्यमंत्र्यांशी कधी बोलणार आहे?
पण तो फायनल प्रयत्न पुण्यासाठी असेल
जोपर्यंत माझ्याकडे एक फायनल नंबर दोन्ही बाजूचे जे वरिष्ठ, दोन्ही बाजूचे वरिष्ठ नेते एकमेकाशी बोलतायत, ते दोघं जेव्हा एका फायनल मॅजिक नंबरवर येत नाहीत की बाबा ठीक आहे बाबा, हे एक्स आणि वाय वर आम्ही अग्री झालोय, या 5-10 सीट या जरा ग्रे एरियामध्ये, तो जो फायनल डेटा निगोसिएशन मधला, चर्चेमधला हा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बोलण्यात काही अर्थ नाही ना.
अजितदादांशी तुम्ही कधी बोलणार आहे?
आपल्या हातात काहीतरी असलं तरच पुढे बोलण्यात पॉइंट आहे.
ताई, भाजप पुण्यात थांबवता थांबवत नाही, अनेक नगरसेवकांचे तुमच्यातले वारजे परिसरातले बरेच नेते प्रवास सोडून गेले. कशा प्रकारे सगळं बघताय? कारण महानगरपालिका निवडणुका या
नाही, हे बघा, ह्या गोष्टी सत्तेमध्ये झालेल्या आहेत. एक तर दुर्दैव एकाच गोष्टीचं आहे की काँग्रेस मुक्त भारत हा भारतीय जनता पक्षाला करायचा होता. आज भारतीय जनता पक्षात सगळ्यात जास्त काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोक आहेत आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी नको म्हणून भारतीय जनता पक्षाला खरं तर सत्ता दिली. पण आज तेच लोक जर तिथे येणार असतील तर मग नवीन टॅलेंट आमच्याकडे. लॉजिकली बघा ना, रिजेक्ट कुणाला केलं? काँग्रेस राष्ट्रवादीला रिजेक्ट लोकांनी केलं, कारण भारतीय जनता पक्ष म्हणला आम्ही काहीतरी नवीन करू दाखवणार. पण आज सगळे आमचेच लोक, त्यांच्या चिन्ह बदललाय, माणूस तीच तोच आहे. म्हणजे जे काँग्रेसच्या विरोधात रान भारतीय जनता पक्षाने पेटवलं, तर त्या रानातले सगळे लोक आज बीजेपीतच आहेत.
ताई,
मग काय झालं? फक्त चिन्ह बदललं, लोक तेच आहेत. मग उपयोग काय झाला? मग होतं तेच बरं होतं, पंजावर लढत होते.
ताई, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक
तुम्ही जो प्रस्ताव म्हणताय ना तो फक्त पुणे महापालिकेसाठी असेल की राज्यातल्या इतरही महापालिकांसाठी असेल?
अनेक महापालिकांसाठी चर्चा चालली आहे. ती सगळी लिस्ट, फायनल लिस्ट, कुठे कुणाशी चर्चा झाली आहे फक्त शशिकांत शिंदे आणि माननीय जयंत पाटलांना माहिती आहे. ते दोघं अनेक ठिकाणी कोणी कॉम्बिनेशन, प्रत्येकाच्या ती लिस्ट आहे ना आमची आलेली आहे ना तुमच्याकडे, ती प्रेसला पण आली आहे की कोण कुठला जिल्हा बघतंय, काय चाललंय, हे प्रत्येकाला जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत पक्षाने.
राज्य लेवलवर ही आघाडी झाली तर सगळीकडेच होईल, फक्त पुणे पिंपरी चिंचवड.
नाही, it will depend. तुम्हाला सांगू का, महानगरपालिका, नगरपालिका सगळीकडे it's not one size fits all. ही लोकसभा नाहीये. मी पुन्हा पुन्हा सांगते, हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना कॉन्फिडन्स देऊन त्यांच्या हिताचं जे असेल तेच आपण केलं पाहिजे, अशी पक्षाची भूमिका आहे.
ताई, लोकसभा, ताई, ताई, महत्वाचा प्रश्न असा आहे,
मुंबईमध्ये राष्ट्रवादीला मुस्लिम भागामध्ये जागा दिली जात नाहीये अशी चर्चा सुरू आहे. शिवसेना आणि मनसे फक्त चर्चा करतात, मुस्लिम समाजाला राष्ट्रवादी नकोय का मग?
हे नाही मला माहिती, मी तुमच्याचकडून असं ऐकते, माझ्या कानावर अशी कुठली गोष्ट आली नाही. माननीय उद्धवजींची माननीय जयंत पाटील साहेब काल संध्याकाळी बोललेले आहेत. त्याच्यामुळे आजच्या दिवसभरामध्ये काय होतं हे तुमच्या मुंबईच्या बीटला सांगा फॉलोअप करायला.
ताई, महत्वाचा प्रश्न असा आहे,
काही पुण्यातील गुन्हेगारींवरती आपण सातत्याने बोलताना पाहायला मिळाला, टोळी युद्ध असेल, एकमेकांचे खून करणं असेल. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही ज्या विकासासाठी राष्ट्रवादी सोबत जाताय, त्या राष्ट्रवादीकडून अनेक गुन्हेगारांच्या मुलाखती घेतल्या गेल्या, ज्यामध्ये गजा मारणेची पत्नी असेल, सुभाष जगतापांनी तर आंदेकर कुटुंबातील दोन्ही सुनांना क्लीन चिट देऊन टाकले आणि त्यांच्या उमेदवारीचे सुतोवाच केले. तुम्ही अशा प्रकारे या लोकांसोबत जाताना हे आधी ठेवणार आहात का, गुन्हेगारांना बळ देऊ नका म्हणून?
एकतर अजून काय आमचं ठरलंय हे कशात काही नाहीये, त्याच्यामुळे मला असं वाटतं तो सगळा प्रस्ताव डिस्कशन आधी यायची वाट बघूया, त्याच्यानंतर त्याच्यानंतर अटी शर्तीना. अटी शर्ती माणूस कधी घालतो? जेव्हा काहीतरी हातात आपल्या काहीतरी असतं. त्याच्यामुळे ते सगळे प्रस्ताव येऊ द्या, मग बघू.
ताई, लोकसभा विधानसभा निवडणूक तुम्ही दादांच्या पक्षाच्या विरोधात लढला. जो रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे तो दादांच्या विरोधात टोकाची भूमिका घेताना दिसला. मात्र आता तुम्ही आणि दादा एकत्र येत आहेत, जे कार्यकर्ते निष्ठेने लढले होते त्यांचं कुठेतरी खच्चीकरण होणार ह्याच्यामुळे असं वाटत नाही
तुम्ही कशाला ती काळजी करता? मैं हूं ना, सुप्रिया सुळे कशाला? आणि ते आणि नाही नाही, शरद पवार आहेत ना अजून.
तर त्या कार्यकर्त्यांवर अन्याय होईल असं वाटत नाही?
सगळे कार्यकर्ते आणि पक्ष, मी या भ्रमात नाहीये ना ताई भ्रमात आहेत ना हे भ्रमात आहे. हा पक्ष आदरणीय पवार साहेबांकडे बघून चालतो. त्याच्यामुळे माझी सगळ्या मीडियावाल्यांना विनम्र विनंती आहे की चिंता तुम्ही करू नका. तुमचं चॅनल कसं चालतं ह्याची काळजी करा. आमचे कार्यकर्त्यांचं बघायला आम्ही सक्षम आहोत आणि टायगर अभि.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकामेकाच्या टोकाच्या विरोधात सोनियाजींपर्यंत ती गोष्ट गेली, पण तो सोनियाजींच्या मनाचा मोठेपणा होता की तो सोनिया गांधींच्या विरोधातही आदरणीय पवार साहेब बोलले. पवार साहेबांना आदरणीय सोनियाजींनी पक्षातून काढून टाकलं, तरीही तो सोनियाजींचा मनाचा मोठेपणा होता की सोनियाजी आमच्या घरी आल्या आणि त्यांनी आमच्या बरोबर आम्हाला प्रस्ताव दिला. थांबा, तेवढंच थांबत नाही. बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय पवार साहेब आमचे टोकाच्या लढाई झाल्या आहेत, रस्त्यावर नाही, गल्ली टू दिल्ली पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनानी एकामेकाचा टोकाचा विरोध केला, पण महाराष्ट्राच्या हितासाठी उद्धवजींनीही मनाचा मोठेपणा दाखवला आणि महाविकास आघाडी झाली. त्याच्यामुळे अनेक वेळा असं राजकारणात होत असतं की आदरणीय सोनियाजींनी शरद पवारांना पक्षातून काढून टाकलं तरी राज्याच्या हितासाठी 10 वर्ष एकामेकाची कदाचित डोकी फोडली असतील, केसेस झाले असतील, एखादा राजकीय उद्ध्वस्त करण्याचा एकामेकाचा प्रयत्न झाला असेल, तरी सोनियाजींनी एवढं मोठं मन दाखवलं आणि ते राज्य पातळीवर झालं. येतो एक शहर आहे. तेव्हा जेव्हा आदरणीय पवार साहेबांना पक्षातून काढलं, त्याच्यामुळे तुम्ही विचार करा पवार साहेबांना काय वाटलं असेल, ज्या पक्षासाठी त्यांनी खस्ता खाल्ल्या, इतके वर्ष शून्यातून विश्व उभं केलं, त्या काँग्रेस पक्षाने पवार साहेबांना काढलं. पण त्याच सोनियाजी, एवढं मनाचं मोठेपणा सोनियाजींनी दाखवला की त्यांनी 1998 मध्ये स्वतः सोनियाजींचं सरकार येणार होतं तर या सोनियाजींचा मनाचा मोठेपणा होता. ऐका मी काय सांगते, तुमच्यासाठी काल पण बोलले, आज पण बोलते, हा म्हणून तुम्हाला परत तेच सांगते, कारण का तेच प्रश्नाचं उत्तर तेच आहे.
काल होतं, दोन्ही प्रेसला होतं.
ते परत परत मी तुम्हाला सांगते की शरद पवारांच्या घरी माननीय सोनियाजी, प्रणब मुखर्जी, मनमोहन सिंग साहेब आले, तिघांनी त्यांना विनंती केली. हा मनाचा मोठेपणा नाही का? मग कमी लढाई झाली होती का? दोन पक्ष झाले होते, एवढी मोठी लढाई झाली होती, तरी सोनियाजींनी मनाचा मोठेपणा दाखवून अडीच मंत्रालय पवार साहेबांना दिली. नुसती अडीच मंत्रालय दिले नाही, त्याच्यानंतर प्रफुल्लभाईंना मंत्री केलं, त्याच्यानंतर महाराष्ट्रात सरकार आलं, 18 वर्ष महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादी लढली, मग ती परत कॉर्पोरेशनला वेगळी लढली, मग परत एक झाली, परत जिल्हा परिषदला वेगळी लढली, परत एक झाली, परत पंचायत समितीला वेगळी लढली, परत एक झाली. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हा अनुभव जो तुम्ही 24 तासाचा म्हणताय ना, मी म्हणून सांगते तुम्ही खूप यंग आहात, जेनझी आहात, आम्ही सगळे पुराणे झालोय ना, त्याच्यामुळे आम्ही अशा खस्ता खूप खाल्लेल्या आहेत आणि त्याच्यामुळे असे अनुभव तुम्ही जर मला थोडासा वेळ दिला आणि एक स्पेशल प्रेस कॉन्फरन्स या विषयाला डेडिकेट केली तर मी तुम्हाला काश्मीर टू कन्याकुमारी तुम्हाला कसं कसं काय काय झालं आणि लांबून कशाला पवार साहेबांचंच उदाहरण देते. एक एक केस घेऊया, लालूजींचं काय झालं, काँग्रेसचं काय झालं, ज्योतिरादित्य शिंदे यांच्या वडिलांचं काय झालं, अशी खूप उदाहरणं सगळ्या पक्षांमध्ये आहेत की अनेक वेळा दोन पक्ष वेगळे झाले.
आणि त्याच्यातून कार्यकर्त्यांचंही भलं झालं, राज्याचंही भलं झालं, जिल्ह्याचंही भलं झालं, तालुक्याचंही भलं झालं, शहराचंही भलं झालं, विकास झाला, आपली इकॉनॉमी सुधारली, देशात आपण एक नंबरला आलो, त्याच्यानंतर चांगल्या स्कीम झाल्या. अशा खूप गोष्टी गेल्या 25-30 वर्षामध्ये झालेल्या आहेत. त्यामुळे असे जेव्हा परम्युटेशन कॉम्बिनेशन होतात हे राजकारणात अनेक वेळा होत असतात. आणि लांब कशाला, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच अनेक वेळा हे गेल्या 25 वर्षाच्या आमच्या इतिहासात झालेले. मग पंचायत सरपंचाचं इलेक्शन असेल, नगरपालिकेचं असेल, सरपंचाचा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्याच्यानंतर लोकसभा असेल, महापालिका, नगरपालिका, लोकसभा, विधानसभा अनेक वेळा वेगळे लढलो, मग एकत्र आलो, देशाची सेवा केली, चांगली कामं झाली. त्यामुळे अशा खूप उदाहरणं आहेत जे मी काल सकाळी सांगितलं, संध्याकाळी सांगितलं आणि आत्ताही सांगते. तेव्हाही पक्षात नेते होते, तेव्हाही पक्षात कार्यकर्ते होते, तेव्हाही पक्षात महिला होत्या. तेवढी मोठे निर्णय आम्ही घेतले. त्या महिलामध्ये महिला आरक्षणाचं बिल आलं, त्याच्यानंतर फूड फॉर वर्क झालं, त्याच्यानंतर जे आता अन्नधान्य वाटप जो होतो तो मोठा प्रोग्राम केंद्राने केला की अजून किती फूड सिक्युरिटी बिल हे आमच्याच काळात आलेले आहे. एवढं मोठं अमेरिकेबरोबर US agreement आम्ही केलं, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि ह्या वेगळंच झालं ना. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची जबाबदारी अर्थातच आम्हीच घेणार. अनेक वेळा असं होत असतं. आता मला सांगा, आमच्यातून